धाम झारखंडला गेलं असं देखील बोललं गेलं. तर नेमकं हे अपयश हे खासदारांचं आहे अशा पद्धतीने देखील विरोधकांचा आरोप आहे. नेमकं काय वास्तव काय आहे?
नेमकं वास्तव काय आहे त्यातलं? वास्तव काय आहे?
ज्योतिर्लिंगाचं कुठं गेलंय? नेमकं पर्यटनाच्या बाबतीत केंद्र सरकारनं मदत का केली नाही?
म्हणजे गेलं का नाही?
नाही नाही मला ज्यांनी असं सांगितलंय की परळी वैजनाथचा ज्योतिर्लिंगाचा दर्जा गेलाय, गेला म्हणजे एक गोष्ट अस्तित्वात असावी लागते, मग ती जाते, बरोबर आहे.
असे बरेच प्रश्न निर्माण होतात.
तर मग म्हणजे तो दर्जा आधी होता हे त्यांना मान्य असेल तर त्याचे कागदपत्र असतील, किंवा आज तो काढून बिहारला गेलाय तर त्याचे कागदपत्र असतील. कोणतेही ज्यांनी असे दावे केलेले आहेत त्यांनी त्याचे पुरावे सादर करावे. वाद निश्चित आहे, पण दुर्दैवाने हा वाद केवळ वै परळी वैजनाथ विषयी नाही आहे, अनेक ज्योतिर्लिंगांविषयी आपल्या महाराष्ट्रातल्याही लोकांची संभ्रमावस्था आहे. पण आपण ज्योतिर्लिंगाचा विकास करत असताना परळीचं जे ज्योतिर्लिंग आहे त्याला राज्य सरकारचा तर निधी आणलाच आहे, पण केंद्राच्या प्रसाद योजनेत सुद्धा याचा समावेश करून घेऊन केंद्राच्या ह्याच्यावरती ते आलं पाहिजे ज्योतिर्लिंग, ह्याच्यासाठी मी प्रयत्न निश्चितच करते आहे. माझी त्या संदर्भात किशन रेड्डी यांची भेटही मी घेतली आहे, मी त्याची मागणी केलेली आहे आणि जिल्ह्यातून प्रस्ताव बनवून आम्ही प्रसाद योजनेच्या माध्यमातून तो सादरही करत आहोत. बिचारी साधी सरळ आपलं आपलं काम करते, करते का नाही करते त्याचा लेखाजोखा जनता देईलच, पण काहीतरी तर something I must be doing right की म्हणून आज अशी परिस्थिती झाली. पण खरं सांगू का, मला ह्याची खंत वाटते. चांगला विरोधी उमेदवार असावा, कारण मग एक आपल्याला प्रेरणा मिळते की त्याच्यापेक्षा बेटर आपल्याला प्रूव्ह करायचं असतं. हेल्दी का होईना पण कॉम्पिटिशन असावी. आज जर जिल्ह्यात अशी परिस्थिती असेल की राष्ट्रवादीला अजून उमेदवार निश्चित करता आला नाही, तर मला वाटतं लोकसभेची निवडणूक अर्धी तर इथेच आपण जिंकलेली आहे. आणि म्हणजे परिस्थिती तशी मला उमेदवार म्हणून आनंद वाटायला हवा, पण तो मला आनंद वाटत नाही, कारण चांगली टफ कॉम्पिटिशन असते, अशी तगडी फाईट आहे, तर लढायलाही मजा येते.
संभाव्य यादीमध्ये धनंजय मुंडेंचं नाव.